बघा कसा जल्लोष असते बहिरीदेवाच्या आगमन सोहळ्याला. नमस्कार मंडळी, मी Hiten Thakur तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या एका धमाकेदार ब्लॉग मध्ये. तर मंडळी, आपण चाललोय आता बहिरीदेवाचे आगमन सोहळ्याला. कसा देवाला पाण्यातून आणतात आणि कसा तिथं जल्लोष असते दिवालकरांचा आणि पूर्ण मोऱ्यावरची वगैरे आपल्या इथून बोटी जात असतात. आपण आलोय आता रोनितच्या बोटीत. आपण चाललोय आता हनुमान कोलीवाड्यातून. आम्ही बघा मस्त सामान वगैरे सगळा लोड केला आताच आणि निघालोय आता जायला. बर्फ वगैरे जे आपल्याला पाहिजे. बहिरीदेव वस्ताद की जय. चला निघालेलो आहे आणि दाखवतो आता तुम्हाला पूर्ण व्लॉग. नक्की एन्जॉय कराल तुम्ही. कसं देवाला पाण्यातून हाणतात ते बघणार आहात तुम्ही आता. काका चला, मग मोरा जेटीवर आपली पोरं सगळी थांबली, त्यांना घ्यायचा आणि मग जायचं आपण. चलो let's go. Public बघा आपली.
पहिला पेटी बोल.
चला चला, दोन होड्या.
डेंजर डेंजर आणि आज फुल धमाल होणार आहे.
जय जय. चला मोरा जेटी आता सोडले आपण. हे बघा बँड वगैरे एकदम जेबीएल चा स्पीकर, सगळा आपला बँडचा सामान, जो जल्लोष खतरनाक. कशा कशा एकदम दोन्ही बोटी सोबत चालल्यात बघा. आता पोचलो आपण अटल सेतू ब्रिज आहे त्याच्या खालती आणि किती बोटी आल्यात लाईनीत बघू शकता या साईडला बाबा. आणखीन आपली बोट अजून ते साईडला बोटी आहेत दोन तीन. फुल जल्लोष होणार आहे. आणि अजून बहिरी देवाची जी मेन बोट असते देवाची, ती बोट आली एकदा ती लाईनीत येईल, त्याच्यानंतर मग ह्या सगळ्या ज्या बोटी आहेत ते थांबलेल्या त्या मग निघतील. जेव्हा बहिरी देवाची बोट येईल तेव्हा आपले.
आता या बोटी ना बहिरी देवाच्या ज्या दिवाल गावातून ज्या बोटी येतील त्या त्या बोटींची वाट बघतात.
हा
त्या बोटी जशी येतील ना त्या ज्या जेवढ्या इथं थांबलेल्या सर्व बोटी आहेत ना त्या सर्व जे दिवाळी दिवाळीच्या बहिरी देवाचं जे स्थान आहे तिथं सर्वजण ते ते साईडला जातील, सगळी जमा होतील आणि जवळजवळ आता वाजलेले आहेत अडीच वाजलेले आहेत.
हा
तीन ते साडेतीन नंतर बहिरी देवाला शोधायला चालू करणार आहेत.
अडीच वाजले
जसा पाण्याचा प्रभाव कमी होतो तेव्हा बहिरी देवाला शोधायला चालू करणार. आणि तेव्हा जी जी धमाल असते प्रत्येक होडीमध्ये तुम्ही बघता इथे बँजो बँड सर्वीकडे आहे सर्वे.
आणि त्या त्या फटाकडे बिटाकडे घेऊन आलेत बघा ते बोटवाले, एकदम रॉकेट वगैरे लावतात हे.
तुम्ही आता तर या कमीच बघताय, जेव्हा बहिरी देवाचा टाइम होईल याचा तेव्हा तुम्हाला याच्यापेक्षा दुप्पट दुप्पट म्हणजे त्रिपट होड्या दिसतील तुम्हाला बघायला आणि तेवढेच फुलबाजे आणि रॉकेट उडताना दिसतील.
बोटी
आणि
आता सेतूच्या ब्रिजच्या खाली आलो आता. आमचं व्हेज जेवण पण होतंय, आज सोमवार आहे. हे बघा या साईडला आपल्या होडीमध्ये आज सोमवार आहे. काका काय बनवलास?
मसाली डाल, मसाली डाल, तिखट डाल.
तिखट डाल. हा तिखट डाल बनवलंय. आणि अजून भाजी आहे काय कुठली?
नाही, भाजी नाही, होडीतली मसाली डाल.
हा होडीतली मसाले डाल आणि भातासोबत मस्त पैकी. हे बघा उकल आलाय डालीला.
आणि डाळीला उकळ अजून मस्तपैकी डाळीला उकळ येईल आणि पापड आणि लोणचं.
लोणचं आणि पापडाची सुद्धा सोय आहे आपली. हो हो जय. हे बघा थोडे थोड्याशा फटाकडे आणलेल्या मी घरची, आता तेच फोडतोय. कुठली डाल? थोड्याशा फटाकडे आणलेल्या. अ बाबा हो. आमची एक रिओ पडले तर आमची बोट ती आता घ्यायला चालले रिओ. ती गेले वावत वावत, आता तुम्हाला दिसणार नाही, तेव्हा थोडासा दिसत असेल हे बघा.
एकदम टुम टुंबुक टुंबुक दिसतंय बघ.
हा जाम. आता ती आणायला गेले आपली पब्लिक. चला तोपर्यंत आपलं जेवण शिजलंय.
Rocket, same rocket
असा कोणला येणारच नाही आणि भेटणार पण नाही.
प्रॉपर. दादा नाव काय तुझा? दादा नाव काय? Panya Kohli, man from Hanuman Koliwada.
परत परत एकदा परत एकदा होऊ दे.
आ
मध्ये विचारा, फेमस रॉकेट आहे.
हे बघा मंडळी, आता दिवाल कोलीवाड्याची बोटी आलेल्या आहेत सगळ्या त्यांच्या. आणि देवाची जी होडी असते ज्याच्यात हे बघा देव बसवतात पहिले, नंतर मग मोठे होडीत बसवतात. ती छोटी होडी आहे आणि साडेतीन पर्यंत आता निकाल जाईल, त्याच्यानंतर मग देवाला आपला शोधायला सुरू करतील. हे ना बरोबर ना दादा? बाबा बाबा किती बोटी आयल्या ते बघा आत्ताशीच. या साईडला या साईडला सगळे तर बोटी जल्लोष आणि नुसते बारकी जी होडी दिसते ना ती देवाची मेन होडी आहे. शोधला ना आपला देव बहिरीदेव का त्या होडीत बसवतील, त्याच्यानंतर मग जी मोठी होडी आहे त्याच्यात बसवतील. आता हे बघा पूर्ण गाववाले आहेत ते जमलेले आहेत, त्यांच्या सगळे राऊंडमध्ये बोटी आहेत. थोड्याच वेळात बहिरीदेवाला शोधायला सुरुवात करतील. आपण इथं पोहोचलो आणि अख्खे बघा किती बोटे आहेत, मोजता नाही येणार मला एवढ्या बोटी आहेत आता सध्या तरी. खूप जल्लोष, खूप धमाल होणार आहे. ब्लॉग आवडेल तुम्हाला नक्की शेवटपर्यंत बघत राहा. आणि असा जल्लोष कधी बघितलात का? देवाला पाण्यातून आणताना ठाट जो असते ना दिवालकरांचा, आणि पालखी तर बघतच राहाल तुम्ही, इतकी इतका जल्लोष असते. नक्कीच धमाल कराल, धमाल होईल. माझ्यावर रॉकेट सोडत होता पण आला नाही माझ्यापर्यंत.
वाचला वाचला, रॉकेट सोडत होतो, वाचला.
<laughs> बाकी ओके ठीक आहे, मजा धमाल आहे ना?
आवाज मारला चार, लक्ष देत नव्हता. एकदम मजेत, एकदम मजेत भाई. हा बस काय भाई, फुल टू धमाल.
ओके thank you. चल याची ड्रेसिंग. हे बघा आपण एकदम देवाच्या होडी समोरच आता आहोत आणि आपल्या चारे बाजूला बघताय होड्या, नुसत्या होड्या, बँड, फटाकड्याच्या आतषबाजी, एक नंबर धमाल होते इथं, मजा आले. आणि एकदम आपण सेंटरला आहोत, इथं जर आम्ही राहिलो तर प्रॉपर आपल्याला देव दिसल.
चला, थोड्याच वेळात जेव्हा देव भेटेल ना तेव्हा सिग्नल दिला जाईल. ते सिग्नलची प्रत्येक जण आता तरी वाट बघतोय. आणि मी सध्या माईक काढलाय, तुम्हाला आवाज कसा येते ते मला. फुल जल्लोष चालू आहे, गाणी बिनी एकदम. आणि आम्ही एकदम सेंटरला होतो पहिले, आता आम्ही थोडा पाठी आलोय. इथं बघा पूर्ण डीजेचा सेटअप लावून आलेत. खतरनाक एकदम मजा येते, मजा तुफान मजा येते. हे बघा देवाला अजून शोधतात आहेत, तरी पण पाच वाजायला आलेत आता. आणि अजून पाचची बोटी, पाठीचं बघा, पाचची अजून बोटी येतात आहेत, लक्षच नाही. इतके पाठी आपण आलोय, देव भेटला तरी आपल्याला समजायचं नाही, कारण पाठी आलो. या सगळ्या दिवाल कोलीवाड्यांच्या होड्या आहेत, कोणालाच पुढे नाही जाऊन देत आहे. बघा बहिरी देवाला काढल्यावर कसं सिग्नल देतात ते.
बघा बहिरीदेव भेटलाय, कसा सिग्नल दिला आणि नंतर बघा कसा जल्लोष चालू आहे इथं.
काही समजलं नाही कुठल्या होडीतून आम्ही कुठं उड्या मारलेल्या, कोणत्या होडीत होतो. पण आता परत आपले एकदा होडी झालो. काय मामा, डिवाइड झालेली माणसं घेऊन चाललो आम्ही परत. हा त्याला ऐकतेस? चला उद्या ओढताना मस्त जल्लोष झाला. दोन हजार पंचवीस बहिरीदेवचा सोहळा, आगमन सोहळा होता, एक नंबर.
हा, सही सही, एक नंबर वाटतंय.
आणि पालखा व्ह्यू पण सुंदर दिसते आता वरती. धमाल झाली. बोला बहिरीदेव वस्ताद की. चला आता डायरेक्ट पालखीला भेटूया. कसा वाटला हा ब्लॉग कमेंट करून सांगा. दिसतोच तू आया येवताना आपली सगळी माणसं. चला येऊ द्या मस्त ब्लॉग एंड करते. भेटूया असे एका नवीन ब्लॉग मध्ये, लगेच पालखी सोहळ्याच्या ब्लॉगात. तोपर्यंत काळजी घ्या, भेटूया. चल बाय कर, बाय बाय.